या सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करणार असल्याचे शब्द दिले होते, परंतु शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ केले गेले नाही. मुख्यमंत्री यांनी दिलेले शब्द पाळत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी लोहारा तालुका शेतकऱ्यांच्या वतीने लोहारा तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच या सरकारने शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करणार असल्याचे सांगितले होते. याचे स्मरण करण्यासाठी शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू हे अमरावती जिल्ह्याच्या मोझरी गुरु कुंज येथे शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी उपोषण करीत आहेत. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी लोहारा तालुका शेतकऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर ऐनुद्दीन सवार, सलीम शेख, रौफ बागवान, अमोल बिराजदार, निशिकांत गोरे, तुकाराम वाकळे, बसवराज पाटील, जगन्नाथ गोरे, शंकर होनराव, सुधीर घोडके, शिवन काटगाळे, शिवमूर्ती मुळे, तम्मास्वामी, प्रभाकर खराडे, प्रभाकर माळी, हरी लोखंडे, गजेंद्र माळी, महबूब गौंडी, संजय पाटील, कलीम शेखसह आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी उपोषणा बसलेले आहेत. त्याच्या पाठिंब्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आज शेतामध्ये एवढं पाणी आहे की शेतात जायला तयारी नाही किंवा पेरणीची तयारी नाही. पूर्णपणे शेतात पाणी भरलेलं आहे. त्याकडे शासनाने लक्ष द्यावे. तारखेला लोहाऱ्यात 168 मिलीमीटर पाऊस पडल्याने तळे नाले फुललं आहे. शेतात कमरे इतकं पाणी उभारले आहे. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष द्यावे.
महाराष्ट्र शासनाने यापूर्वी निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासन दिलेले होते आणि 3 वर्षापासून सध्या शेती पिकत नाही. 3 वर्षामध्ये जर उत्पन्न आणि खर्च बघितलं तर शेतकऱ्याला 25% सुद्धा रक्कम उरत नाही. त्यामुळं बच्चू कडू यांनी हा प्रश्न उचलून शासनाला स्मरण करून दिलेलं आहे की कर्जमाफी करणारं सरकार आता येऊन वर्ष झालं तरी कर्जमाफी करत नाही. त्यामुळे बच्चू कडू हे सध्या उपोषणावर आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आमच्या लोहारा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे आणि शासनाने लवकरात लवकर आपला शब्द पाळून शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. सध्या 168 मिलीमीटर पाऊस या महिन्यात दोन वेळेस झालेला आहे. 7 तारखेलाही झाले आणि कालसुद्धा म्हणजे 8 तारखेला सुद्धा झालेला आहे. त्यासाठी शेतकऱ्याची परिस्थिती फार गंभीर आणि चिंताजनक आहे. त्यामुळे शासनानं तात्काळ कर्जमाफी करून त्यांचा शब्द पाळावा असं आम्हाला मुख्यमंत्र्यांना म्हणायचं आहे.
विविध राजकीय पक्षांनी वेळोवेळी निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, त्यांना मोठ्या प्रमाणात अनुदान उपलब्ध करून देणार किंवा नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देणार आणि पाणंद रस्ते मोकळे करून देणार, असं बऱ्याच वेळेस या सरकारच्या ह्या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीच्या त्या निवेदनामध्ये होतं. पण क्या हुआ तेरा वादा या माध्यमातून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर सध्या आंदोलने करत आहोत. त्याचाच भाग म्हणून 12 तारखेला राज्यस्तरीय व रास्ता रोकोचं आंदोलन या ठिकाणी आम्ही पुकारलेलं आहे. या ठिकाणी लोहारा शहरातील शेतकऱ्यांनी संपूर्ण कर्जमाफीसाठी तहसीलदारांना या ठिकाणी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे. त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही कायम शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. या शासनाला आपण दिलेल्या संपूर्ण म्हणजे ज्या शपथपत्रात या गोष्टींची नमूद केलं होतं त्याचा संपूर्ण विसर पडला आहे. आणि ज्यावेळेस आपण निवडून आलो त्यावेळेस संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे टोळेझाप करायची, 45,000 पाणंदमुक्त शेतरस्ते देऊ अशी त्यांची घोषणा होती, त्यालाही केराची टोपली दाखवली गेली. संपूर्ण सातबारा कोरा करणार, त्यालाही केराची टोपली दाखवली गेली. खतांच्या किमतीचा जर विचार केला किंवा DAPचा विचार केला तर आम्हाला जेवढी शेती आहे, शेतकऱ्यांकडे जेवढी शेती आहे त्याचा संपूर्ण रेकॉर्ड शासनाकडे आहे. मग तेवढ्या मुबलक प्रमाणात आम्हाला DAP का उपलब्ध होत नाही? आम्हाला एक चांगल्या दर्जाचे बियाणं का उपलब्ध होत नाहीत? या ठिकाणी महाबीजनं आमच्या शेतकऱ्यांचा लकी ड्रॉ काढला आणि आम्हाला हेक्टरी 75 किलो देतो म्हणून सांगत असताना सुद्धा लोहाऱ्यामधलं काढलं तर बऱ्याच ठिकाणी 66 किलो देत आहेत, पण आमच्या लोहाऱ्यामध्ये काही दुकानदार 30 किलो आणि काही दुकानदार 22 किलो देत आहेत. हे याचा विचार शासनाने आमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठे करणार आहेत का नाही? या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला शासनाला योग्य ती जागा दाखवून द्यावी लागेल आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून आम्ही याच्यापुढे याच्यापेक्षाही तीव्र लढा या ठिकाणी आम्ही उभा करू. आणि आम्ही शेतकऱ्यांनी पिकवलं तर तुम्ही सरकार खाणार आहेत. आमच्या बऱ्याच आमची अर्थव्यवस्था बळकट झाली तर ती अर्थव्यवस्था ही फक्त शेतीवर बळकट होऊ शकते. या शेतीकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर ते दुर्लक्ष करणे तुम्हाला खूप महागात पडणार आहे आणि येणाऱ्या काळात शेतकरी काय करू शकतो हे तुम्हाला आम्ही तुमची जागा दाखवून देऊ या ठिकाणी, असं मी नमूद करतोय. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी बच्चूभाऊ कडू या ठिकाणी उपोषणाला बसलेत, पण जे जे लोक शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहतील त्या प्रत्येकांच्या बाजूने आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही कायमस्वरूपी पाठिंब्यात राहू. आणि आम्ही राज्यभर सध्या आंदोलनं करत आहोत. विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, इथले लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, जिल्हा प्रमुख कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात वीज 24 तास मिळावी व मोफत वीज मिळावी. तसेच 1 रुपयाच्या पीक विम्याचा आम्हाला गाजर दाखवून या ठिकाणी पीक विमा 1 रुपयामधला तो रद्द करण्यात आला. या सुद्धा निषेधार्थ आम्ही संपूर्ण ठिकाणी रास्ता रोको करणार आहोत. त्या सर्व रास्ता रोकोला शेतकऱ्यांनी आपण आपला स्वतःचा मोर्चा समजून, आपल्या स्वतःच्या हिताचा मोर्चा समजून सर्वांनी पाठिंबा द्यावा ही या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कायमस्वरूपी सत्तेत असो किंवा नसो, हा संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील.